जय shivray मित्रांनो, काल मी व माझा सर्व ग्रुप सिंहगड फिरण्यासाठी गेलो होतो. जसाच आम्ही ट्रेक पूर्ण केला व सिंहगडावर पोहोचलो, तशी आमची भेट झाली तिथे Sahyadri pratishthan हिंदुस्तान सिंहगड विभागाच्या कार्यकर्त्यांसोबत. ते सर्वजण आपल्या शिवरायांचे 12 गड जागतिक वारसा यादीत म्हणजेच UNESCO मध्ये सामील झाल्याचा उत्सव साजरा करत होते. आम्ही सर्वही त्या उत्सवात सामील झालो व तो उत्सव साजरी केला. आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला. तिथे आम्हाला त्यांची मनोगतही ऐकायला मिळाली. आमच्याकडे त्यांची एका छोट्याशा मनोगताची क्लिप आहे, ती आता आम्ही पुढे तुम्हाला दाखवतो.
या ठिकाणी आज गेल्या 2 दिवसापूर्वी जागतिक वारसा स्थळ वर्ल्ड हेरिटेज प्लेस याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे म्हणजे मराठ्यांचे 12 किल्ले या जागतिक वारसा स्थळामध्ये सामील झाले. हे करताना विविध संस्था, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या दुर्गप्रेमी संस्था यांचा या ठिकाणी मोलाचा सहभाग आहे. आज या ठिकाणी जी जागतिक वारसा स्थळामध्ये 12 शिवाजी महाराजांचे किल्ले सामील झाले, त्यामधील 11 किल्ले हे महाराष्ट्रातील आहेत. एक किल्ला आहे कर्नाटकातला जिंजी. 4 किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांच्या काळामध्ये राजधानी होती. त्यामध्ये पन्हाळा, राजगड, रायगड, काही कालावधीमध्ये जिंजीमध्ये सुद्धा मराठ्यांची राजधानी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी त्या ठिकाणी होती. केंद्र सरकारनं किंवा राज्य सरकारनं विविध संस्थांनी पाठपुरावा करून या ठिकाणी जागतिक वारसा स्थळामध्ये हे किल्ले सहभागी झाले. त्याचा आनंदोत्सव या ठिकाणी आज Sahyadri pratishthan हिंदुस्तान यांच्या वतीनं सिंहगड किल्ल्यावर गेले अनेक वर्ष ही विविध संस्था संधारण असो किंवा किल्ल्याचं जतन असो, संवर्धन असो, यामध्ये अतिशय मोलानं काम करणारे ही सहकारी तरुण सहकारी आहेत. याच्यामध्ये सर्व पक्षीय सगळे स्वतःच्या वेळ देऊन स्वतःच्या पदरमोड पैशाची करून या ठिकाणी हे सर्वजण गेले 2-4 वर्ष इथं दर रविवारी किंवा इतर वेळी सुद्धा येऊन राबत असतात. आज या ठिकाणी स्वतः त्यांनी तानाजी मालुसरेंची समाधी असेल, अमृतेश्वर मंदिर असेल, राजाराम महाराजांची समाधी असेल, या सर्व ठिकाणी पुष्पहार अर्पण केले, श्रीफळ वाढवलं, प्रत्येक ठिकाणी नैवेद्य हे केला. या ठिकाणी अतिशय महत्वाचं असं काम ही Sahyadri pratishthan संस्था हिंदुस्तान करते. त्याचबरोबर ह्या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी गेल्या अनेक महिन्यामध्ये इथं जी गडावर जी टाके आहेत, म्हणजे उन्हाळ्यात त्यानंतर इतर वेळी प्राणी असतील किंवा पक्षी असतील ज्यांना पाणी, तर ते बरेच दिवस गाळानं भरलेली टाकी होती. या तरुण सहकार्यांनी स्वतः त्या टाक्यामध्ये उतरून तिथं शेवाळ असेल, जवळपास 5-7 फूट असा मातीनं साचलेला गाळ असेल, तो स्वतः यांनी स्वतः त्यामध्ये उतरून गाळ काढून स्वच्छ. आता तुम्ही गडावर आला तर निळं जे पाणी जे दिसतंय तुम्हाला, त्याचं श्रेय खरं तर ह्या Sahyadri pratishthan हिंदुस्थानच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे. त्यांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया.
त्याचबरोबर या सह्याद्री प्रतिष्ठानचे जे मावळे आहेत हे काम करताना मराठ्यांचं काल जो युनेस्कोमध्ये जो उल्लेख केला, इंग्रजीमध्ये सुद्धा उल्लेख करताना त्यांना मराठ्यांचं साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं 350-400 वर्षानंतर सुद्धा मराठ्यांचा दैदिप्यमान इतिहास हा या ठिकाणी शिवाजी महाराजांनी, आज तुम्ही कुठेही, आज शिवाजी महाराजांनी 350-400 वर्षानंतर सुद्धा आपल्या समोर वारसा आणि आदर्श काय ठेवलाय. कुठल्याही गडाला स्वतः शिवाजी महाराजांनी स्वतः कुठलंही नाव दिलं नाही. आज तुम्ही चौकात चौकात पाहिलं तर प्रत्येक पुढाऱ्याने रस्त्याचं काम केलं, हे ह्याच्या फंडातून ते त्याच्या फंडातून, म्हणजे घेण्यासारखा छत्रपतींचा आदर्श आहे. आज ही तरुण पिढी या ठिकाणी झटते राबते, कारण पुढच्या पिढ्यांना गड किल्ले पाहायचे असतील, बघायचे असतील तर ते चित्रात नको बघायला, तर ते खरोखर पाहायला पाहिजेत. आज खरं तर हा दुर्गोत्सव ज्या वेळेला साजरा करताना सह्याद्री प्रतिष्ठान एवढा आनंद झाला की सकाळपासून कुठलाही जलाभिषेक नव्हता, पण ज्या वेळेला आम्ही आनंदोत्सवात सह्याद्री प्रतिष्ठानचं भंडारा उधळला, त्याचबरोबर जलाभिषेक चालू झाला. म्हणजे वर्षाला सुद्धा पावसाला सुद्धा एवढा आनंदोत्सव झाला की या ठिकाणी खरोखर की गड किल्ल्यांचं संवर्धन करताना ह्याच्या पाठीमागे आता आपली सुद्धा जबाबदारी आहे. तरुणांनी किल्ल्यावर येताना प्लास्टिक घेऊन येऊ नका. स्वतः स्वतः छोट्या छोट्या गोष्टी आहेत या. आजूबाजूला बरेच तरुण उत्साही प्रेमीनं कुठं शूटिंग करतायत. आपण दररोज पेपरला बातम्या वाचतोय, सेल्फी घेताना त्याचा सेल्फीचा फोटो टीव्हीला झळकतोय. तर त्यामुळं छत्रपतींचा हा विचार आहे, छत्रपतींचा आदर्श आहे, तो तरुणाईनी पुढे नेताना या ठिकाणी Sahyadri pratishthan हिंदुस्तान या ठिकाणी टाक्यांची साफसफाई केली, कल्याण दरवाजा जो मोडकळीस आलाय त्याची दुरुस्तीचं काम हातात घेतलंय. त्याचबरोबर ज्या तोफा आहेत त्या तोफाची काय दुरुस्ती आहेत, तोफाचं नूतनीकरण करायचं आहे, त्यासाठी पुरातन विभागाचं जे सहकार्य मिळतंय ते सुद्धा चांगल्या प्रकारचं आहे.
जर तुम्ही ही क्लिप पाहिली असेल तर तुम्हाला कळले असेल की त्यांनी त्यात आपल्याला गडाचे महत्त्व, आपल्या जबाबदाऱ्या व shivcharitra कसे जपावे हे सांगितले आहे. मित्रांनो, गड किल्ले म्हणजे नुसती दगडमाती नव्हे तर आपल्या संस्कृतीचे आधारस्तंभ आहेत आणि आपणच आपली संस्कृती जपली पाहिजे, तेव्हा पुढे जाऊन आपल्या पुढच्या पिढीला हे सर्व पाहायला मिळेल. आपल्या महाराजांचे 12 गड किल्ले युनेस्को यादीत सामील झाले आहेत. असेच सर्व किल्ले कसे सामील होतील हे आपण पाहिले पाहिजे आणि आपल्या गड किल्ल्यांचे संरक्षण केले पाहिजे. तशी तर आमची टीम या चॅनलवर हिंदी गाणे अपलोड करत असते, परंतु आम्हाला कधीही असे अनुभव अनुभवायस मिळाले तर आम्ही त्याचे फुटेज व क्लिप्स इथे शेअर करत असतो. जर तुम्हालाही गड किल्ल्यांवर प्रेम असेल तर या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. जय shivray, जय शंभूराज.